हॅलो मित्रांनो, आज आपण बोलणार आहे एक अशा सापाबद्दल ज्याची सगळ्या सर्परक्षांमध्ये दहशत आहे, दिवड. सगळ्या सा सर्परक्षकांना माहिती आहे की हा साप किती भयानक आहे. साप पकडणारे विषारी सापांना जेवढं घाबरत नाही तेवढं या सापाला घाबरतात. कारण लक्षात घ्या मित्रांनो, हा वॉटर स्नेक आहे, पाण्यामध्ये राहणारा, आणि पाण्यामध्ये याचं खाद्य आहे अं, मासे आणि बेडकं. तर मासे आणि बेडकं सगळ्यांना माहिती आहे किती अं, लवचिक असतात ते, किती चिकट असतात ते, एकदा हातामध्ये स- सापडत नाही लवकर. मग यांच्या जर का दातांमध्ये पकडायचे असतील तर दातांची संख्या जास्त लागेल, म्हणून दिवड सापाची बाईट सगळ्यात भयानक असते. आणि म्हणून बहुतेक साप पकडणारे याला घाबरतात, कारण की याचा स्वभाव पण चिडका आहे. बघावा तेव्हा चावण्यासाठी तयारच असतो, फक्त वेळ भेटायची खोटी की हा साप चावणारच तुमच्या. त्याच्यामुळे खूप दहशती साप आहे. आणि तुम्ही ही व्हिडिओ बघू शकतायत जिथे एक मुलगा हा साप स्वतःच्या चावून घेत आहे तरी त्याच्या काय होत नाहीये. मित्रांनो, मी बऱ्याचदा बोललो की साप पकडणं गुन्हा आहे आणि व्हिडिओ बनवणं त्याच्यापेक्षा मोठा गुन्हा आहे. त्याचं कारण हेच आहे, ह्या मुलाने स्वतःच्या व्ह्यूसाठी सापाचे दात तोडलेले आहेत आणि मग स्वतःच बाईट घेत आहे. जर का दिवड चावली असती तर सात पिढ्या आठवल्या असत्या या मुलाला, पण त्याला काही त्रास होत नाही. याचा अर्थ त्याने सापाचे दात तोडलेले आहेत आणि तुम्ही व्हिडिओमध्ये क्लिअर कट बघू शकतायत. म्हणून मित्रांनो, तुमच्या हातामध्ये आहे की तुम्ही अशा लोकांना प्रोत्साहन देऊन व्हिडिओ अशा विचित्र बनवण्यासाठी पुढाकार नाही दिला पाहिजे. तर माहिती घेत राहा, आपल्या व्हिडिओला बनवून राहा. धन्यवाद.